आदित्य ठाकरेला अशीच लोक लागतात, नाईट लाईफ प्रमोट करणारी, बीफला प्रमोट करणारी. हा कुणाल कामरा त्याचाच फंटर आहे. दिशा सालियनची कदाचित मर्डर केस झाकण्यासाठी हा प्रयोग असेल त्याचा.
परंतु कुणाल कामरा यांनी
कामरांना ज्या पद्धतीने संजय राऊत समर्थन करतायत, मुळात मुद्दाम फूस लावण्याचं काम आहे.
संजय राऊत म्हणतात
संजय राऊतचा मुळातच ते होळीचा गांजा अजून उतरलेला नाही. मला त्या व्यक्तीवर काही बोलायची गरज सुद्धा वाटत नाही. हा आदित्य ठाकरेचा फंटर आहे. आदित्य ठाकरेंनी सांगितलं असेल ते दिशा सालियनचं मॅटर आता गरम आहे, तू जरा काहीतरी काहीतरी बोल, काहीतरी डायव्हर्ट करण्यासाठी बोल. आणि म्हणून कुणाल कामरा हा त्याच्या पेरोलवर असल्यासारखा आहे आदित्य ठाकरेच्या. पण किती जरी झाकलं, आमच्या आस्थेवर तो बोललाय कुणाल कामरा, त्याला काय सोडणार नाही.
निलेश राणेजी, खरं तर विरोधक म्हणतात आहेत की राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांच्यावरती शिवसैनिक आक्रमक होत नाही, परंतु एकनाथ शिंदे यांनी.
अहो, पुरा महाराष्ट्रभर आंदोलन झालं. तुम्ही मला माहीत नाही तुम्ही किती कव्हर करता. आमच्या जिल्ह्यात झालं सगळ्यांच्या विरोधात, त्यांच्या ज्यांची नावं तुम्ही घेतली. आता कुणाल कामरा हा जो काय बोलला आहे त्याचं समर्थन करतायत का हे? मग उद्या काही कोणी बोलायला सुरुवात करेल, एवढं लक्षात ठेवा.
नाही भाऊ, आता उबाठामध्ये स्वतः आंदोलन करण्याची ताकद नाही म्हणून कुठल्या व्यक्तीला समोर करून असं स्टँड केली जाते.
हा,
उबाठामध्ये स्वतःला आंदोलन करण्याची क्षमता नाही या म्हणून कुठल्या तरी व्यक्तीला समोर.
उबाठामध्ये आता आहे कोण आंदोलन करायला? त्यांच्याकडे आहे कोण? जे काय उरले आहेत ना ते कुठल्या तरी कारणामुळे उरलेले आहेत, प्रेमामुळे नाहीत.